करणार ना?
माननीय अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने महाराष्ट्र Vidhan Sabha नियम 47 अन्वये पुढील निवेदन करतोय. विकसित महाराष्ट्र 2047 राज्य शासनाने 100 दिवसांच्या यशस्वी अंमलबजावणीनंतर दिनांक 6/5/2025 ते दिनांक 2/10/2025 या कालावधीत 150 दिवसांचा कार्यक्रम राबवण्याची घोषणा केली आहे. त्यामध्ये विकसित महाराष्ट्र 2047 करता विजन डॉक्युमेंट तयार करण्याचा समावेश करण्यात आला आहे. विकसित महाराष्ट्र 2047चे विजन डॉक्युमेंट तयार करण्यासाठी दीर्घकालीन उद्दिष्ट महाराष्ट्र 2047, मध्यमकालीन उद्दिष्ट महाराष्ट्र 75 व अल्पकालीन उद्दिष्टे ठरवण्यात आली आहेत. विकसित महाराष्ट्र 2047च्या विजन डॉक्युमेंटचा मसुदा तयार करण्यासाठी क्षेत्रनिहाय 16 गट स्थापन करण्यात आले आहेत. राज्याच्या प्रादेशिक संतुलित विकासाला चालना देण्याकरिता प्रगतिशील, शाश्वत, सर्वसमावेशक व सुशासन असे 4 प्रमुख आधारस्तंभ निश्चित करण्यात आले आहेत. विकसित महाराष्ट्र 2047च्या विजनमध्ये नागरिकांचे मत, अपेक्षा, आकांक्षा व प्राथम्यक्रम जाणून घेण्याच्या दृष्टीनं राज्यव्यापी नागरिक सर्वेक्षण दिनांक 18 जून 2025 ते 17 जुलै 2025 या कालावधीत घेण्यात येत आहे. या सर्वेक्षणाच्या अनुषंगाने मी आपणास निवेदन करतो की सर्व सन्माननीय सदस्यांनी आपल्या समाज माध्यमांद्वारे मेळावे, बैठकांमध्ये विकसित महाराष्ट्र 2047च्या नागरिक सर्वेक्षणात सर्व नागरिकांनी सहभागी होण्याचे आवाहन करावे.
पास वगैरे देऊन टाका. पास काय असेल तर देऊन टाका ना.
महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर उपलब्ध असलेल्या QR code व लिंकवरून सर्वेक्षणात सहभागी होता येईल. सर्व सन्माननीय सदस्यांनी स्वतः तसेच सर्व विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी व अन्य आस्थापनांच्या माध्यमातून नागरिकांना सर्वेक्षणात भाग घेण्यासाठी प्रोत्साहित करावे. सर्व नागरिकांनी या सर्वेक्षणात सहभागी होऊन विकसित महाराष्ट्र 2047 बाबत आपली संकल्पना व आकांक्षा याबाबत राज्य शासनाच्या संकेतस्थळावर दिलेल्या QR कोडवरून व्हॉट्सअप चॅटबोटद्वारे आपला प्रतिसाद द्यावा असे मी नागरिकांना आवाहन करतो. तसेच आपल्या सर्व दोन्ही बाजूच्या सन्माननीय सदस्यांना आवाहन करतो. धन्यवाद.
सन्माननीय अध्यक्ष महोदय, राज्याचे उपमुख्यमंत्री यांनी निवेदन केलं, त्या निवेदनावर मी बोलायला उभा नाही, मला माहिती आहे त्यावर बोलता येत नाही. पण अध्यक्ष महोदय, या सभागृहाची एक प्रथा आहे, परंपरा आहे, नियम आहे की ज्या वेळेला एखादा अधिवेशन सुरू असताना एखादा धोरणात्मक निर्णय सरकारला जाहीर करायचा असेल तर तो पहिल्यांदा विधिमंडळासमोर, सदस्यांसमोर धोरणात्मक निर्णय जाहीर करावा लागतो, हा नियम आहे. पण आजकाल ह्या नियमाची पायमल्ली होतीये आणि ती पायमल्ली बाहेर होते एवढं नाही तर विधिमंडळाच्या आपल्या अखत्यारीत असलेल्या आवारामध्ये सुद्धा होतीये. हे जे आता व्हिजन डॉक्युमेंटचं सांगितलं, याची अनाउन्समेंट आता सरकार करतंय, आज आपल्या विधानसभेच्या आवारामध्ये आपण राऊंड मारा, त्याची प्रसिद्धी, त्याचे बोर्ड, त्याचे फ्लेक्स आताच लागलेले आहेत. म्हणजे या सभागृहाचा काय तुम्ही मान अधिकार काय शिल्लक ठेवणार आहात का नाही? का आपलं तुमच्या मनाला वाटेल तुमच्याकडे सरकार आहे म्हणून तुम्ही वाटेल ते करू शकाल? आणि म्हणून हा माझा पॉईंट ऑफ प्रोसिजर आहे अध्यक्ष महोदय, की अशा प्रकारचा धोरणात्मक निर्णय अधिवेशन सुरू असताना सरकार जाहीर करत असेल तर तो पहिल्यांदा विधिमंडळासमोर, सदस्यांसमोर करावा लागतो, की जो आत्ता उपमुख्यमंत्र्यांनी केला. त्याच्या अगोदरच तुम्ही बोर्ड लावत असाल तर मग कशा करता इथं तुम्ही निवेदन करताय, कशाला सभागृहाचा वेळ घेताय? तुमच्या मनाला वाटेल तसं तुम्ही काम करायला सुरुवातच केली असाल. हा माझा पॉईंट ऑफ ऑर्डर आहे अध्यक्ष महोदय, प्रोसिजर आहे अध्यक्ष महोदय.
अध्यक्ष महोदय, जो पॉईंट ऑफ प्रोसिजर त्यांनी दिलेला आहे त्याच्याबद्दल मला पण काही माझी भूमिका आणि सरकारची भूमिका सांगायची. हे आपण राज्यव्यापी नागरिक सर्वेक्षण केले 18 जूनपासून 17 जुलैपर्यंत. 30 तारखेला आपलं अधिवेशन सुरू झालेलं आहे. अधिवेशनाच्या आधीचाच हा निर्णय कॅबिनेटचा, राज्य सरकारचा, Mahayuti सरकारचा असल्यामुळं त्या आधी कॅबिनेट आम्ही असं नाही केलं 30 जूनच्या नंतर निर्णय जाहीर केलेला नाही. अधिकची माहिती दोन्ही बाजूच्या सन्माननीय सदस्यांना व्हावी त्याकरता हे निवेदन दिलेलं आहे. आम्हाला कुठेही कुणाचाही अवमान करायचा नाही. आम्हालाही माहिती आहे की विधिमंडळ चालू असताना कुठलेही धोरणात्मक निर्णय पहिल्यांदा सभागृहाला सांगितले जावेत आणि नंतर बाहेर, हे आम्हाला ज्ञात आहे.
चला,
अभिनंदनपर प्रस्ताव.
ठीक आहे.